प्राचीन आयुर्वेदाचं हे घरगुती अमृत एकदा नक्की करून पहा. अडुळसाचा काढा. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागेल अडुळसाची पानं 4 ते 5, एक मध्यम आकाराचा कांदा, 1 चमचा बडीसोप, 1 चमचा धणे, अर्धा चमचा आळशी, तुळशीपत्र, चहाची पात, मध, गूळ, आल्याचा तुकडा, काळी मिरी, दालचिनी, 2 हिरव्या वेलच्या आणि 2 काड्या ज्येष्ठमध. बडीशेप, धणे आणि आळशी प्रत्येकी 1 चमचा थोडं भरडून वाटून घ्या. बडीशेप पचन सुधारते, धणे शरीर शुद्ध करतं आणि आळशी उष्णता आणि प्रतिकारशक्ती वाढवते. त्यासाठी हे खूपच गरजेचे आहे. ज्येष्ठ मध गळा मोकळा करतो आणि खरखर असते ती कमी करते. त्यानंतर 4 ते 5 कप पाणी घाला. त्यामध्ये भरडून घेतले बडीशेप, धणे आणि आळशी घाला. एक कांदा घाला जो कफ सैल करतो. तुळशी पाने सर्दीवर गुणकारी उपाय असतो. चहाची पात थकवा दूर करतो. अर्धा इंच आलं रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. काळी मिरी, दालचिनी, वेलची, ज्येष्ठमध हे खरखर कमी करतो. अडुळशाची पानं देखील घाला आणि मध किंवा गूळ चवीनुसार घाला. 15-20 मिनिटं उकळून गरम गरम गाळून प्या. सर्दी, खोकला, घशात दुखणं यावर घरातच तयार होणारा आयुर्वेदिक उपाय अडुळसाचा काढा.